नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, neet UG 2025साठी आन्सर की आणि OMR sheet NTA मार्फत विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. कशा प्रकारे आन्सर की पाहायची, तसेच जी काही OMR sheet आहे ती कशा प्रकारे डाउनलोड करायची, ती माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. जर तुम्ही OMR sheet व आन्सर की चेक केलेली असेल तर त्यानुसार तुमचा जो काही स्कोर येत आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापही OMR sheet आणि आन्सर की पाहिलेली नाही, त्या विद्यार्थ्यांनी या व्हिडिओमार्फत काळजीपूर्वक पाहून घ्या की कशा प्रकारे आन्सर की आणि OMR sheet check करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला या लिंकवर क्लिक करून जी काही वेबसाईट ओपन होईल त्या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची जी काही लिंक आहे ती मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल करावे लागेल. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन हा ऑप्शन मिळेल. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये जे काही तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, तसेच पासवर्ड आहे व जो कॅप्चा आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचे नाव दिसेल, तसेच जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे तो तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्हाला थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता View or challenge answer key, त्याखाली जो विंडो आहे यावर तुम्हाला क्लिक करायचा असेल. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे जी काही तुमची आन्सर की आहे ती येणार आहे. या आन्सर कीनुसार जी काही OMR तुम्ही फिल केलेली आहे ती OMR तुम्ही मॅच करून पाहू शकता व तुमचा जो काही फायनल स्कोर येणार आहे तो स्कोर तुम्ही आताच प्रेडिक्ट करू शकता. OMR शीटचा जर विचार केला तर या ऑप्शनच्या खालीच जे काही OMR आहे त्याचा ऑप्शन तुम्हाला दिसेल. या ऑप्शनवर क्लिक करून जे काही तुम्ही OMR fill केला होता तो OMR तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता व डाउनलोड करून ठेवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे जे काही तुमची OMR sheet आणि आन्सर की आहे ती तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन करून पाहायची आहे. जर तुम्ही अद्यापही OMR sheet आणि आन्सर की पाहिलेली नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही आपापली OMR sheet आणि आन्सर की पाहू शकता. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.